नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मी आज आलेले आहे मामाच्या गावाकडे. मी 2 दिवस झाले तो ब्लॉग टाकलेला होता, तो मावशीच्या गावाकडचा होता. आणि मित्रांनो, हा माझ्या मामाचा वाडग्यातला आहे. तुम्हाला एकदा माझ्या मामाचं वाडगं जाऊन देतो, मग तुम्ही म्हणसान दिनेश भाऊ वन नंबर भाई. हे बघा, माझ्या मामाच्या बैलांचं गाळा आहे. आणि इकडे बघा, हे दोन बैल आहे, एक म्हैस आहे. आणि मित्रांनो पहा, इकडे पुरा गारा झालेला आहे पाण्या पावसाळ्याने. हे बघा, मी तिकून आलो तर अशी पॅन्ट वगैरे करून आलो. हा माझ्या मामाचा वाडा आहे, तुम्ही बघू शकता. आणि इकडे मामा शेण फेकता, ते ढोराचं शेण असते ना, ते इकडे खत म्हणतात त्याला आमच्याकडे. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, हे इकडे खत आहे, इकडे नळ्या आहे वावरातल्या. इकडे कोणाचं शेजारी पाजाऱ्यांचं वाळा आहे, वावर आहे ते आहे. आणि इकडे वावरातले पाईप ठेवलेले आहे मामाने. मित्रांनो, 2-3 दिवस झाले मी एक ब्लॉग टाकलेला होता माझ्या मावशीच्या गावाकडचा. आणि मित्रांनो, मी तुम्हाला सांगेल तर तिला 50 लाईक आले तर मी डेली यूट्यूबवर मराठीमधून ब्लॉग टाकेल. आणि मित्रांनो, पण त्याला एवढं 7 लाईक आली फक्त त्याला आणि 80 व्ह्यूज आले आहे. ते पण कसे आले आहे, मी इंस्टाग्रामवर तिची स्टोरी लावली होती म्हणून ते आलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला असं काय करायचं या व्हिडिओमध्ये, मित्रांनो, तुम्हाला ह्या ब्लॉग्समध्ये कमेंट करायचं, लाईक करायचं आहे. मग तर जास्त मित्रांनो 10 कमेंटचं टार्गेट आहे. 10 कमेंटच्या वर 11 कमेंट आले तर मी डेली यूट्यूबवर एक पण दिवस जाणार नाही, त्याला ब्लॉग टाकेल. नाही टाकलं तर माझ्या आयडीला रिपोर्ट मारा डायरेक्ट. जय महाराष्ट्र. हा तुम्हाला जरासा ब्लॉग कमी दावला, कारण की मित्रांनो बारीक सुरुवात आहे. पुढे आता तुम्ही आयडीला जास्तीत जास्त सपोर्ट केलं तर मित्रांनो 10-10 मिनिटाचे ब्लॉग्स येत जातील, ते पण पुढे तुम्हाला खुशी होईल. जय महाराष्ट्र, जय खानदेश.